हा आहे आमच्या शेतातील भोपळा. आता आम्ही त्याच्या घाऱ्या करणार आहोत, गूळ व भोपळ्याच्या घाऱ्या. अशा प्रकारे आम्ही भोपळ्याचा गर व गूळ समप्रमाणात घेऊन त्याला 3 शिट्ट्या दिल्या, 3-4 शिट्ट्या दिल्या आहेत. चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये त्याला हे मळून घ्यायचं. शिजवलेल्या भोपळ्या व गुळाला ते गार करण्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. आता आपण जायफळ किसून घेऊ. आपल्याला आवडीनुसार जायफळ किसून घ्यायचं. अशा प्रकारे ते मिश्रण गार झाल्यानंतर चमच्याने बारीक करायचे. आता वेलदोडी चेचूया. वेलदोडीमध्ये आता साधी बडीशेप टाकायची व ते चेचून घ्यायचे. त्याला बारीक किसून घेऊया किसणीने. आम्ही संक्रांतीच्या घाऱ्या चुलीवर करणार आहेत आणि आईने आता चूल पेटवली आहे घाऱ्या करण्यासाठी. पण भोपळा आणि गूळ आता उकडून घेतला आहे ना, त्यामध्ये मावेल इतकं गव्हाचं पीठ घालायचं व त्याला मळून घ्यायचं. त्यामध्ये बारीक केलेली सुंठ जायफळ पावडर टाकायची व घरगुती बडीशेप, साधं बडीशेप वेलदोडे जाडसर बारीक केले आहेत त्यामध्ये ते घालून घ्यावे आणि त्याला पीठ मळून घ्यावे. मीठ चवीनुसार घालावे. खायचा सोडा किंचित घालावा आपल्याला आवडीनुसार. आधी चमच्याने हलवायचे, मग मळून घ्यायचे. हे पीठ लई जाड पण नाही आणि लय लय घट्ट व लय पातळ पण मळून घ्यायचं नाही, सैल मळून घ्यायचं हे पीठ. पीठ सरबरीत मळून घ्यायचं व 10 मिनिट ठेवायचं व 10 मिनिटांनंतर घाऱ्या करायच्या. चुलीवरती आता आम्ही तेल तापत ठेवलं आहे. 10 मिनिट हे पीठ असं झाकून ठेवायचं व 10 मिनिटांनंतर त्याच्या घाऱ्या करायच्या. अशा प्रकारे 10 मिनिटांनंतर आता त्याच्या घाऱ्या करून घेऊया. आता मोठा एक गोळा घ्यायचा आणि ते लाटायचा. आम्ही तेलाचंच करत आहोत घाऱ्या, तेल लावून. व वाटीने त्याचे बारीक बारीक गोल घाऱ्या कराव्या. आता घाऱ्यांना तीळ आणि खसखस लावून घेऊया व अशा प्रकारे तळाय टाकूया. तळाय सोडाव्या तेलामध्ये. घाऱ्यांना चांगलं असं भाजून घ्यायचं. व चाळणीमध्ये काढून घ्याव्या तेल नितळण्यासाठी. अशा टम्म घाऱ्या फुगतात ह्या. बोलून.
अशा प्रकारे आपल्या चुलीवरच्या घाऱ्या करून तयार आहेत. अशा प्रकारे आमच्या चुलीवरच्या घाऱ्या भोपळा व गुळाच्या तयार आहेत. या घाऱ्या खूप स्वादिष्ट असतात आणि पौष्टिक असतात. तुम्हाला रेसिपी आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आई, ह्या घ्या चुलीवरच्या खमंग खुसखुशीत घाऱ्या.
मस्त संक्रांतीच्या मस्त घाऱ्या झाल्या.